हो उमेदवार, उमेदवार, तुम्ही इथं काय करता? काय करता? वोटिंग सेंटर आहे हा. वोटिंग सेंटर आहे. इथं झालं वोटिंगला. हा, कसले मिटिंग घेतलं? इलेक्शनची ही पावित्र्य काय आहे का? ही लोकशाही आहे का? हो उमेदवार, उमेदवार, तुम्ही इथं काय करता? तुम्ही इथं काय करता? वोटिंग सेंटर आहे हा. तुम्ही इथं काय करता? हा वोटिंग सेंटर आहे की नाही मला सांगा. हा वोटिंग सेंटर आहे. इथं वोटिंग सेंटरला मिटिंग घ्यायचा अधिकार आहे तुम्हाला? हा वोटिंग सेंटर आहे, इथं मिटिंग घेता, तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. इथं काय काम आहे तुमचा? हा, निवडणुकीचे काय आहे? ठेवता की नाही मर्यादा, मान मर्यादा? हा हा, काहीतरी आहे की नाही लोकशाही? तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. हा वोटिंग सेंटर आहे आणि इथं तुम्हाला मिटिंग घ्यायचा अधिकार नाही. नंदू लांबे, तुम्ही स्वतः उमेदवार आहात आणि हाय स्वप्नील आहे. तुम्हाला इथं कोणी बोलावलं इथं? हा, तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. मिटिंग कसली मिटिंग? काय सेंटरमध्ये मिटिंग घ्या ना तुम्ही. काय 2 तारखेला सेंटर, 2 तारखेला, 2 तारखेला ना सेंटर आहे हा. तुमच्या घरी घ्या मिटिंग. समजलं काय? आम्ही आलो का इथं? तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. एक दिवस राहिला वोटिंगला. हा, कसले मिटिंग घेतले? मिटिंग घ्यायला हे आहे काय? हा मोरा बोरी रोड आहे आणि इथं स्वतः उमेदवार मिटिंग घेत आहेत. हा वोटिंग सेंटर आहे. इलेक्शनची ही पावित्र्य काय आहे का? ही लोकशाही आहे का ही? बघा किती लोक घेऊन. हा, दोनदा इलेक्शन लढवले ना, ही पद्धत आहे का तुमची?
लाव घे सगळे.
हे बघ.